असं म्हणतात की बालपणाच्या आठवणी ह्या चिरकाल लक्षात राहणाऱ्या आठवणी असतात आणि ह्या आठवणी अतिशय गोड, चांगल्या, आनंददायी आठवणी मी माझ्या विद्यार्थ्यांना देऊ इच्छिते आणि त्यामुळे मी दर आठवड्याला एक नवनवीन उपक्रम राबवत असते. या आठवड्यात आमचा उपक्रम आहे फळांची पार्टी. तर फळांच्या पार्टीमध्ये फळांचीही ओळख होते, त्यांच्यापासून मिळणारे जे काही विटॅमिन, जीवनसत्व, जे काही आपल्या शरीराला आवश्यक आहे त्यांची माहिती आणि त्याचबरोबर त्यांचा खाण्याचा एक आगळा वेगळा आनंद त्यात लपलेला असतो. तर त्याद्वारे म्हणजे आनंदातून शिक्षण, तर ही संकल्पना घेऊन आम्ही या शनिवारी ही पार्टी आयोजित केली.
आज आमची जिल्हा परिषद शाळेची होणार आहे काय? फळांची पार्टी, फ्रूट पार्टी आहे ना. सगळ्यांनी एक एक फळं आणली आहेत आणि काय काय फळांची फळ पार्टी आपण करणार ते पाहूया. हे काय आहे लाल रंगाचं? स्ट्रॉबेरी, चिक्कू, पेरू, चिक्कू सगळं है ना. आणि मग आज ती फळं आपण कापणार.
ग्रामीण भागात प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी कुठला ना कुठला फळाचं झाड असतेच असते आणि त्यातल्या मग काही मुलांनी त्यांच्या घरी असलेल्या फळांची काही फळं आनंदाने आणली आणि बाकीची फळं शाळेने अरेंज केली. प्रत्येक फळाचं गुणवैशिष्ट्य, रंग, चव आणि त्याच्यातले विटॅमिन सगळं काही याची माहिती देण्यात आली.
आणि खूप गोड आहे. पेरू आहेत, पेरू आतून असे लाल आहेत एकदम. बोरं आहेत, सीझन वाईज सगळी फळं आहे. पपई, केळी, आपलं डाळिंब आहे, संत्री आहे, ॲपल आहे, स्ट्रॉबेरी आहे आणि त्याच्यानंतर चिक्कू आहे. तर अशा सगळ्या फळांची सरबराई झाली आहे. स्ट्रॉबेरी जी आहे ती आपल्या स्ट्रॉबेरीमध्ये खूप गुणकारी आहे. स्ट्रॉबेरी खूप व्हिटॅमिन असतात.
मुलांनी प्रत्येक फळ, प्रत्येक भाजी आवडीने खावी, जेणेकरून आपल्या शरीराला ते आवश्यक असतं आणि त्याचा लाभ आपल्याला मिळावा हा हेतू घेऊन शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि एका आनंददायी पद्धतीने खूप छान अशी पार्टी आमची झाली. आनंदाचे डोही आनंद तरंग.